हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करत आहे. मित्रांनो, आज दिनांक दहा एप्रिल दोन हजार पंचवीस, शालिवान शके एकोणावीसशे सत्तेचाळीस, संवत्सर विश्वावसू, अयन उत्तर ऋतू सौर वसंत, मास चैत्र, पक्ष शुक्ल तिथी. मित्रांनो, आजची त्रयोदशी तिथी आहे. मध्यरात्री एक वाजून एक मिनिटानंतर चतुर्दशी तिथीला सुरुवात होईल. वार गुरुवार आहे. नक्षत्र मित्रांनो पूर्व फाल्गुनी नक्षत्र आहे. दुपारी बारा वाजून पंचवीस मिनिटानंतर उत्तरा फाल्गुनी नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो वृद्धी योग आहे. सायंकाळी सहा वाजून एकोणसाठ मिनिटानंतर ध्रुव योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो कौलव करण आहे. सकाळी अकरा वाजून छप्पन मिनिटानंतर तैतिल करणाला सुरुवात होईल आणि मध्यरात्री एक वाजून एक मिनिटानंतर गरज करणाला सुरुवात होईल. मित्रांनो मित्रांनो प्रमुख ग्रहांची राशी पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य आणि शनी मीन राशीत असतील, चंद्र सिंह राशीत आणि गुरुदेव आपल्या वृषभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय अस्त याप्रमाणे मित्रांनो, सूर्योदय सकाळी सहा वाजून सत्तावीस मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून चोपन्न मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, याच पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोड्या अक्षत, एक फुल व फुलाचे पाकळी घ्या आणि हा छोटासा संकल्प म्हणायला सुरुवात करा. हर ओम शिव शिव शंभो राज्ञे प्रवर्त मानसद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके एकोणावीसशे सत्तेचाळीस प्रभावादी षष्टी संवत्सरामध्ये विश्वावसु नाम सहस्र उत्तरायणे वसंत ऋतू चैत्र मासे शुक्ल पक्षे बृहस्पती वासरे पूर्वा फाल्गुनी नक्षत्रे वृद्धी योगे कौलवकरणयुक्तायाम त्रयोदशी शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न वेंकटप्पा मोहपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार एवं षोडशोपचार इष्टलिंग पूजा एवं नित्य देवपूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावरील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो मित्रांनो या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी अकरा वाजून छप्पन मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतरही आपल्याला एखाद्या धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी संकल्प सोडायचा असेल तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा, नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, आपले जीवन अधिक सुखमय बनेल.
मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. या धार्मिक विधीं त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक दहा, अकरा, चौदा, अठरा, वीस, एकवीस आणि बावीस. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिला दिनांक अकरा आणि अठरा. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिला दिनांक दहा, चौदा आणि वीस. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिला दिनांक चौदा आणि चोवीस. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिला दिनांक दहा, चौदा, अठरा, वीस आणि एकवीस. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. आता उपनयन करण्यासाठी, वास्तुशांती करण्यासाठी, भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी या तिन्ही विधीसाठी या मासामध्ये आता उपलब्ध मुहूर्त नाहीत मित्रांनो. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक चौदा, अठरा, एकोणावीस, वीस, एकवीस, बावीस आणि पंचवीस. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा जर आपल्याला करायची असेल तर यासाठी मुहूर्त दिले दिनांक दहा, चौदा, वीस, एकवीस, चोवीस आणि पंचवीस. यामध्ये मित्रांनो आपण सर्व देवी देवतांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करू शकता, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि देवकाळात करा. घरी करा किंवा मंदिरामध्ये करा. घरी करणार असाल तर काही नियम आहेत ते पंडिताच्या माध्यमातून जाणून घ्यावेत, कारण अशा प्राणप्रतिष्ठित मूर्तीवर दुसऱ्या दिवसापासून अभिषेक संबंधित देवताचा घेणे आवश्यक आहे. तेव्हाच अशी मूर्ती ही जागृत राहते आणि आपल्या मनोकामना पूर्ण करते मित्रांनो. जसे मंदिरामध्ये पुजारीच्या माध्यमातून ही व्यवस्था होत असते मित्रांनो. तर आपण जर अभिषेक घेतला नाही तर एक दिवस ही मूर्ती प्राणप्रतिष्ठित असलेली खंडित मानल्या जाते आणि तिचे विसर्जन करावे लागते मित्रांनो, हे लक्षात घ्या. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया करून ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास व पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून विधीचे पूर्णपणे फायदा आपल्याला प्राप्त होतील आणि विधीमध्ये कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही मित्रांनो. मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी आहे मित्रांनो, काही प्रॉब्लेम नाही. दिन विशेष मित्रांनो प्रदोष व्रत आहे. ते प्रदोष व्रताचे आचरण आपण कर, करत असाल तर नियमांचे पालन करूनच आपण ते करावे मित्रांनो. प्रदोष काळामध्ये सुचिरभूत होऊन आपण जवळच्या जागृत शिवमंदिरात जाऊन शिवलिंगाची विधिवत आपल्याला पूजा करायची आहे, अभिषेकयुक्त करायची, स्वतः करा किंवा पंडिताच्या माध्यमातून करा आणि त्यानंतर काही दानधर्मही आपल्याला करायचा आहे. तर यानंतर मित्रांनो आपण प्रसाद वाटप करून या वेळेपर्यंत जो केलेला उपवास आहे तो आपण घरी येऊन सोडायचा आहे मित्रांनो. तरच आपली ही प्रदोष व्रताची व्रताचरण पूर्णपणे समाप्त होईल मित्रांनो. मित्रांनो, महावीर जयंती देखील आहे. भगवान महावीर हे जैन धर्माचे गुरुवारी आहेत मित्रांनो, कारण जैन धर्माचे नियम जे आहेत ते यांच्या माध्यमातूनच साकार झालेले आहेत मित्रांनो. तेव्हा या दिवशी जे महावीर जयंती आहे या जयंतीनिमित्त आपल्याला सर्व जैन बंधू बांधवांना आपल्याला शुभेच्छा द्यायच्या आहेत मित्रांनो. माझ्यातर्फे, माझ्या चॅनलतर्फे मित्रांनो सर्व बंधू बांधवांना, जैन बंधू बांधवांना हार्दिक शुभेच्छा मित्रांनो. दुपारी बारा वाजून पंचवीस मिनिटांपासून ते रात्री एक वाजून एक मिनिटांपर्यंत घबाडी योग आहे मित्रांनो. हा घबाडी योग मित्रांनो शुभ योग आहे, अत्यंत शुभ योग आहे. कारण आपण जे काही काम कराल मित्रांनो ते काम आपल्याला डबल तिबल फायदा देऊन जाणार आहे मित्रांनो, याचा आपण अनुभव घ्यावा मित्रांनो. त्रयोदशी श्राद्ध कर्म आहे. जर आपले माता पिता या तिथीवर आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असेल तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदान युक्त असे श्राद्ध कर्म करणे गरजेचे आहे. घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि अपराह्न काळामध्येच करा मित्रांनो. तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील, आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर हजर आहे, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करायचे असेल तर आपण अवश्य करू शकता, पण पुढे जाऊन ते बंद पडतील तर मग आपल्याला दोष सुद्धा लागू शकतो. तेव्हा आपण विचार करूनच हा निर्णय घ्यावा मित्रांनो. आणि जे रेग्युलर आहे ते आपण केव्हाही करू शकता मित्रांनो. राहुकाळ मित्रांनो दुपारी एक वाजून तीस मिनिटांपासून ते तीन वाजेपर्यंत आहे मित्रांनो दुपारी. या दीड तासाच्या काळामध्ये राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे आपल्याला महत्वाची जी आपली कामे आहेत ती या वेळेमध्ये शक्यतो आपल्याला टाळायची, ती करायची नाही, ती इतर वेळेत करा, जेणेकरून आपल्याला त्यात यश प्राप्त होईल मित्रांनो. प्रमुख गोचर वक्री ग्रहामध्ये दोन मार्च पासून शुक्र वक्री झालेला आहे मित्रांनो. तेव्हा असा वक्री शुक्र आपल्याला प्रत्येकाला कसे फळ देणार आहे हे जाणून घ्यायचे असेल तर आपल्याला जवळच्या ज्योतिषाकडे धाव घ्यावी लागणार आणि आपल्या जन्म कुंडलीनुसार आपल्याला ते सांगतील की शुक्र हा कसे आपल्याला फळ देणार, शुभाशुभ किंवा मिश्र स्वरूपाचे. धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले मित्रपरिवारासह शेअर करा, तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो, पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम शिवशंभो महादेव.